नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रीय सेवा योजना शिबिरातून ग्राम चेहेल येथे क्षयरोग जनजागृती कार्यक्रम. वाशिम तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, मंगरुळपीर क्षयरोग विभागाच्या वतीने श्री वसंतराव नाईक व अमरसिंग नाईक महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार विशेष शिबिरादरम्यान 24 ते 21 डिसेंबर 2024 ग्राम चेहेल येथे क्षयरोग व एडल्ट बीसीजी लसीकरणाबाबत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. अध्यक्षस्थानी राष्ट्रीय सेवा योजनेचे वरिष्ठ कार्यक्रम अधिकारी PR Tayde होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर धनश्री जाधव उपस्थित होत्या. डॉक्टर जाधव यांनी क्षयरोगाबद्दल माहिती देताना सांगितले की टीबी हा आजार घाबरण्याजोगा नाहीये, परंतु जागरूकता व योग्य उपचार घेतल्यास तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. एडल्ट बीसीजी लस ही टीबी प्रतिबंधक लस असून ती प्रत्येकाने घेणे आवश्यक आहे. तसेच त्यांनी टीबी मुक्त गाव व कुटुंबासाठी ग्रामपंचायतीच्या योगदानावर देखील भर दिलाय. ICTC अधिकारी रमेश वाडे यांनी विद्यार्थ्यांना HIV एड्सच्या लक्षणाबद्दल माहिती दिली. यावेळी एड्स व हिमोग्लोबिन तपासणीसाठी नागरिकांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमास तालुका आरोग्य अधिकारी प्राची घोरपडे, क्षयरोग विभागाचे वरिष्ठ पर्यवेक्षक संतोष बल्लाळ, क्षेत्राधिकारी प्रदीप पट्टेबहादूर, LTLS Ganesh Raghuvanshi आणि लॅब तंत्रज्ञ वैभव थोरात यांची उपस्थिती होती. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.